चालू आहे मस्तपैकी काम. व्हिडिओ काय मला काढायला टाईमसुद्धा भेटेना. एक वाजत आले आणि मला तर व्हिडिओ अपलोड करावा लागतो एकला. पण मला असं वाटतंय की आज एकला नाही, दोनला किंवा अडीचला पण होईल, काही सांगता येत नाही. कारण जास्त रान होतं ना आज, तीन एकर म्हणजे संपलं. आता थोडंसं राहिलंय काढायचं. एवढं काढलं ना तर तीन साडेतीन एकर संपतंय. मग नंतर बघू, जेवण करून काढू वाटलं आणखीन एक एकरभर तर काढू, नाहीतर नाही. कीर्ती पुढं गेली ना दत्तान, ती लागली ती काय.
लागली
अरे इकडे ये, अरे इथं ये, इथं ये, पळ
काय जेव्हा लागते
इथं ये की नाद पुन्हा करू, नाद पुन्हा कर रे, इकडे ये.
लवकर अरे
अभि इथं माझं काढून लाग
बारकडी
ये की काढ, कुठं पळायला.
बापू इथं हाय तर थोर पहिले इथं पप्पा इथं
अय हो का आमच्या इथं अलीकडं तीन आणि ही चार सात सात इथं
किती
काढ काढ आणि थोडं मध्ये मापर रे.
दत्ताची आहेत.
काढ थोड मध्ये रे.
मग ती नाही आमची अलीकडची आहे, रोहनच्या पायातली अलीकडली उजव्या हाताकडली.
आपण उठतो
हा मग ती एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा. तिकडं कुठे चालला रोहन? इकडे ये, इकडं माझ्याकडं.
ये हप्ते
नाही
इथं मारावी.
थांब की. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा. ती आहे चौदावी आपली. हा
हा राजा उतर दादा चारले लांबलो तर हमें
चल इथं ये, काढू लाग, पळ इकडं.
रोण्या.
बाबा लागेल
लागली रे पुढं काढलंय. आभी एखादा राहिला असेल काढून घे की रे पलीकडनं. लका पुरीला घेऊन गेला असन तिथं अर्ध्या रस्त्यात जर सोडतो तू पुरीला. आणि तू टाका अजून आभी इकडं, इकडं कुठं टाकायला? यात हे लय आहे लांडगे. लांडगे म्हणजे तुम्हाला वाटेल ती शेळीला उचलून नेत आहे ती लांडग की काय. हे असलं काटे, ही लांडग काय म्हणतात याला मराठीत? लांडगाच म्हणतात की. हे असली, हे असली काटे,
इथं आहे काय
ही असली काळी. आणि अशा पॅन्टीत अडकत्यात. इकडं बघा, इकडं
लाभच हा.
इकडं असं. मला तर ही काढू काढूनच कटाळा आलाय.
उद्या आता दादा दिसतो काय त्याला भेटत होतं ना आता ना किलो दाता पाते ना कदर
कुठं इळा हरवला होय? काम तर करत नाही, तेवढं तर करायला ती बरं आहे, इळा हरवून करून. गीता चल पटापटा ये की पातळ पातळ तेवढं काढून.
गजरा.
केस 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 मध्ये
ए, तुम्ही माझ्याकडे यार, माझ्या ह्या घ्या एक एक.
आता खड काटणार की आपण पटांगणाव की
बरोबर
कीर्ती कुठं आहे तीच मी तुम्हाला विचारतोय. काय झालंय? ये ये की इकडे ये की. काटा मग कशाला आली तू झाडाखाली खेळायचं तिथं तर? उन्हात कशाला आली तू? कोपऱ्यापर्यंत काढलास काय र? इकडे ये इकडं, तुला आभी घोळ घालतय, तिकडे नको जाऊ, इकडे ये. अय इकडे टाकू नको रे आब्या, माझ्या समोरून यार आहे तेवढं मारून दंदी.
हॉटेल
भाग्यश्री इकडे ये की रे रोहन, तू इकडे ये, पळ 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 जोरात पळ. अभि मला काढू लागू दे, तू पुन्हा पुढून येत तेवढी काढून. भाऊ गेला माझा पाणी आणायला आणि त्रिशाला उचलून नेलं खांद्यावर आणि तिकडं सोडून दिलं झाडाखाली एक अर्धा किलोमीटर. आणि तिथनं त्रिशा रडत यायली रडत. म्हणलं आवाज कोणाचं येतंय, लगेच ओळखू आला मला. पूजाला म्हणतोय त्रिशा रडती, म्हणली नाही नाही दाजीनं नेलंय संग. दाजी म्हणती ना ती, माझ्या भावाला दाजी म्हणते, बहीण लागती ना आमची वहिनी पण. मग तिला म्हणतोय मी नाही नाही त्रिशाच रडती, पण ही काय ऐकाय तयार नाही. इथं पिन कोणी घातला बाबा. मग त्रिशा जवळ आले अशा काट्यातनं आणि मग दिसले हे असा गवत आहे. तो कसं टाकतंय बघ की, हळू हळू टाकतंय इकडच. झालं एवढं, आता काढू, जेवण करू, गोळा करू आणि वरचं जाऊन एक एकर काढून तेवढं गोळा करून निघून जाऊ.
चलो चलो.
बरोबर की नाही वहिनी? हाव त्यांना दाखव रे अभि.
वरचं काढावं लागतंय असे तुकडं.
हा काढावंच लागतंय.
मी माझं सगळं लागले
तेवढं एक काढलं की मग चार एकर मस्त हजेरी पण पडते.
कीर्ती आणि रोहन सोडून दिलं.
गीता त्याला काय बोलती ग काम करायचं सोडून?
हादरूच पडत नाही पुन्हा.
चल की सणा सणा.
सगळ्याच्या पहिलेच मोजून टाकलं त्या तुकड्याला.
त्यांना बोलत बसली होय तू. कुठं आहे? हात काढ. हे असले लांडगे लय अडकतात. पण त्रिशा झाडाखाली बसली होती मस्त खेळत, इकडं आली.
तिला ती पुढे होती.
भेळवाला मला कोण सोडा ना लगाड म्हणतो काय को काटेल खड देते काट मेले ती.
खतम नाही केली तू देखो. उदवा छिदाब रे म्हणे.
आपण
एवढी आम देखो.
कते बती एका नाड रे दांडा रेम लेव तो ले ना पूजा. कते बती रेम लेव तो ले ना.
अय तुला डोकं आहे का? डोकं नाही, भदीर फिदीर कानात तुझ्या मळी गेलेली काढतो का? ती काय म्हणती, काढत काढत का सोडला असं दांड, कमी काढला असं नाही म्हणत, समजला? टॅब घेऊन बघत बसला का पात कुठं आहे तुझी? एक पण तुझ्या समोर येत नाही बघ कोणी. गेली आमची तर ते तिकडं
मला जावं लागत त्याचा वर म्हणा. मन हो सामा.
लेकराची पात लागली कुठं?
माझी तर लागली तरी किती डबल काढले नाही.
जा की ते तिथं,
माझी लागली
तिथं जा की उठ.
जा, मी काढत नाही. माझी लागली तरी काढतो.
हा
एक तिथं आहे म्हण तुमचे पात आली.
वरण ते काय त्याच्या का ना.
थांबा रोहन इकडे ये माझ्याकडे पळ. तू पण उठ,
माझी लागली तरी डबल डबल काढतो.
डबल काढू नको, तू उठ, मी सांगतो ती करा, तुम्ही उठा.
मोठा दाखला मुंदाडे गमा दिन ते पहिले दाडे.
पोरं एक एक दिसत पण नाही सोयाबीन मध्ये. <laughs> गवत आहे ना. तू इकडे ये, परत बघू आपण काकरीचं का आहे ती.
आणि चाल काढू काही
जेवणा टाइम हो झालाय.
नाही आपण तिघांना तीन घेऊन जाऊ आणि तिथं जिथं म्हणताय ना तुला तू सोडलाय म्हणून तिथं मोजू आणि पुन्हा काढू, नाहीतर मी घेतो पुन्हा तीन.
जागूची.
ये की मग तिघं आपण एक एक पकडून नेऊ.
लावी तू.
चला बोलू आता दुसऱ्या video.
हाय
Bye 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 bye
हाय बाय चाल हाय. Hi bye bye.
bye.